दीक्षा घेण्यासाठी आलेल्या सेवाधारी अल्पवयीन मुलीवर मठ प्रमुखासह एका मुनीने अनेक वेळा सामूहिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना रिद्धपूर येथील मठात बुधवारी दिनांक एकोणवीस रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिरखेड पोलिसांनी बलात्कार व बाल लैंगिक अत्याचाराचा गुन्हा नोंदवून अल्पवयीन मुलीच्या मावशीसह मठातील दोन्ही मुनींना अटक केली आहे. सुरेंद्र मुनी तळेगावकर वय पंच्याहत्तर राहणार रिद्धपूर आणि बाळासाहेब देसाई वय चाळीस राहणार रिद्धपूर व एक महिला अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. तर या घटनेची सविस्तर माहिती या व्हिडिओ मार्फत आम्ही तुम्हाला देऊ. नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या खास स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सतरा वर्षीय मुलीच्या कुटुंबातील सर्व सदस्य एका पंथाचे आहेत आणि ते वेगवेगळ्या मठात राहतात. संबंधित मुलगी वर्षभरापासून रिद्धपूर येथील सुरेंद्र मुनी तळेगावकर यांच्या मठात मावशीसोबत राहत होती. ती सेवक म्हणून गत एक वर्षापासून मठातच मुनींची सेवा करीत होती आणि कधी कधी आई वडील तिला भेटायला येत होते तर कधी कधी ती मावशीसोबत त्यांना भेटायला जायची त्यांच्या मठामध्ये. कुटुंबातील सर्वच मठात राहत असल्यामुळे तिला सुद्धा मठातच राहावे लागत असे. मठ प्रमुख सुरेंद्र तळेगावकर यांनी दोन एप्रिल दोन हजार चोवीस ला तिच्या मावशीच्या मार्फत मुलीला त्याच्या तळाघरातील खोलीत बोलाविले आणि तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर मठातच राहणाऱ्या बाळासाहेब देसाई यांनी सुद्धा तिच्यावर अत्याचार केला. मुलीने विरोध केल्यावर त्याने तिला मारहाण केली. गळ्यावर पाय ठेवून कुणाला काहीही सांगितले तर जीवाने मारून टाकू अशी धमकीही त्याने तिला दिली. दरम्यान सुरेंद्र मुनीच्या तावडीतून सुटल्यावर पीडित मुलीने आपभीती मावशीकडे कथन केली. मात्र मावशीने या कृत्याचे समर्थन करीत याबाबत कुणाला काहीही सांगू नको असे तिला बजावले. त्या दिवसापासून पीडित मुलीला मठाच्या बाहेर जाण्यास मज्जाच करण्यात आली होती. त्यानंतर मावशी बळजबरीने तिला सुरेंद्र मुनीकडे तळाघरात पाठवायची आणि दोन्ही मुनी तिच्यावर बलात्कार करीत होते, तर तिची मावशी त्यांना सहकार्य करीत होती. पण या दरम्यान मुलगी गर्भवती असल्याचे लक्षात आले. मात्र या सर्व घटनेमध्ये मुलगी गर्भवती असल्याचे लक्षात आले. मात्र मावशीनं मठात राहणाऱ्या सर्व मुनी व दिशा घेतलेल्या महिलांनी हा गंभीर प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला. मंगळवारी मुलीचे वडील तिला भेटायला मठात आले तेव्हा मुलगी गर्भवती असल्याचे लक्षात येताच त्यांनी ठाण्यात धाव घेतली. शिरखेड पोलिसांनी वरिष्ठांना माहिती दिल्यानंतर मुलीची तत्काळ वैद्यकीय तपासणी करण्यात आली आणि त्या तपासणी दरम्यान ती गर्भवती असल्याचे निष्पन्न होताच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. मुलीच्या तक्रारीवरून बलात्कार व बाल लैंगिक अत्याचाराचा गुन्हाही नोंदवून सुरेंद्र तळेगावकर, बाळासाहेब देसाई आणि पीडितेची मावशी यांना अटकही केली आहे आणि या घटनेबद्दल पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहे. तर या घटनेबद्दल तुमचा विचार काय आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह, तोवर बघत राहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.